आज लातूर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबर रोजी जे वाढदिवस आहे, त्याच्या निमित्तानं सप्ताह पंधरवाडा ह्या जो साजरा करत होतो आपण, त्या निमित्तानं आज दिनांक 17, 18, 19 रोजी ब्लड डोनेटचा कॅम्प हा सबंध महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घेण्यात आला. तर युवा आपल्या इथं गणेशोत्सव हा 17 विसर्जनाचा कार्यक्रम हा 17 तारखेला होता. त्या निमित्तानं आज 19 तारखे रोजी नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज भव्य असं रक्तदान शिबिराचं स्वामी विवेकानंद चौक येथे आयोजन करण्यात आलेलं आहे.
पंधरवाडा कसा साजरा करणार?
सेवा पंधरवाडामध्ये आज ब्लड डोनेट कॅम्प झाला, पुन्हा स्वच्छता मोहीम, पुन्हा अन्नदान असे विविध कार्यक्रम भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने सेवा पंधरवाडा या निमित्ताने घेण्यात येणार आहेत.